नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे कमी वेळामध्ये आपण आज काहीतरी खाऊशी वाटलं आपल्याला असा तिखट पदार्थ जो कमी वेळामध्ये बनल आणि खायलाही छान लागल. त्यासाठी मी ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेत आहे. थोडंसं बेसन पीठ घेणार आहे मी. थोडा ओवा टाकून घेणार आहे. थोडी तीळ घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण याच्यात. थोडं लाल तिखट घेऊ आपण. चिमूटभर मी इथे हळद टाकणार आहे. थोडे जिरे, थोडे आपण इथे तेलाचे मोहन टाकून घेऊ. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. हे आता आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. आपलं पीठ मळून इथे तयार आहे. मी एकदम कडक मळून घेतला आहे गोळा. आता आपण याची गोल अशी पोळी लाटून घेऊ. ह्या पिठाला आपण थोडं तेल लावून असं लाटू. आपण ही अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता या अशा करप्याच्या ग्लासाने आपण याचे असे गोल गोल छोटे छोटे आकार कापून घेऊ. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे लाटून घेतलेल्या आहे छोट्या छोट्या पुऱ्या. मी इथे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल तापलं की मग आता आपण तळून घेऊ पुऱ्या आपल्या छोट्या छोट्या. तेल तापलं आहे आपलं. आता आपण या पुऱ्या सर्व ह्याच्यात तळायला टाकून घेऊ.
खायलाही खूप छान लागतं व तुम्ही प्रवासातही बनवून घेऊन जाऊ शकता या अशा पुऱ्या. ह्या पुऱ्या 8 दिवस पण चांगल्या राहतात. खायलाही खूप छान लागतं. आपण चहासोबत पण खाऊ शकतोय सकाळी सकाळी. अशा पुऱ्या जर आपण बनवून डब्यात भरून ठेवल्या ना, लहान मुलांना जेव्हा काही खाऊ वाटलं बाहेरचं तेव्हाही ते खाऊ शकताय. हवं असेल तर आपण याच्यात थोडा लसूणही कुटून टाकू शकतोय. आपल्या पुऱ्या आता तळून झाल्या, आपण काढून घेऊ. ह्या पुऱ्या थंड करूनच आपण डब्यात भरायच्या आहे, म्हणजे खराब नाही होणार. बघा तर मैत्रिणींनो, आपल्या या खुसखुशीत अशा पुऱ्या मस्त खमंग खुसखुशीत पुऱ्या तयार आहे. तर तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे मी जे पण पुढचे व्हिडिओ बनवेन ना ते तुम्हाला दिसतील.